माझे सहकारी शिक्षक आणि शिक्षिका आता देवाणघेवाण या सत्राबद्दल बोलतील. आपल्यापैकी ज्यांना आपले अनुभव मांडायचे आहेत असे सहकारी सुरुवात करतील.
ठीक आहे. मला माझा अनुभव मांडता येईल. आम्ही वेगवेगळ्या विषयांसाठी वर्गात वेगवेगळे उपक्रम आयोजित करत असतो. माझ्या विद्यार्थ्यांना हे उपक्रम आवडतात. पण जेव्हा मी आजच्या तासाला तुम्ही काय शिकलात असं विचारतो, तेव्हा मुलं फक्त उपक्रम करताना त्यांनी काय केलं याच्याविषयी बोलतात. त्यामागील मुख्य संकल्पनेबद्दल फार काही बोलत नाहीत. त्यामुळे उपक्रम घेण्याचे कारण जे आहे ते साध्य होताना दिसत नाही.
होय, मी पण हे पाहिले आहे. गेल्या आठवड्यात मी आमच्या इयत्ता तिसरीच्या वर्गात विद्यार्थी संदर्भ आणि अंदाज बांधतात या अध्ययन निष्पत्तीवर आधारित गणित विषयातील एक उपक्रम घेतला होता. तो म्हणजे बारा तासांचे आणि चोवीस तासांचे घड्याळ समजून घेणे आणि वापरणे. मी माझ्या विद्यार्थ्यांना एखादं गाणं गाण्यासाठी किती वेळ लागेल याचा अंदाज लावण्यास सांगितलं होतं. त्यांनी त्यांचे अंदाज लावले. मग एका गटाने गाणे गायले, तर दुसऱ्या गटाने घड्याळाच्या मिनिट काट्यावर लक्ष ठेवले. नंतर वर्गात मिळालेल्या उत्तरांवर चर्चा करण्यात आली. पण जेव्हा मी विचारलं, आज आपण काय शिकलो? तेव्हा बऱ्याच मुलांनी सांगितले की त्यांना गाणे गायला मज्जा आली. काहींनी घड्याळाकडे पाहताना त्यांना काय दिसले ते सांगितलं किंवा मिनिट काटा पुढे सरकताना मिनिटे मोजण्याचा प्रयत्नदेखील केला. काही जणांनी मात्र आपण गाणे किती मिनिटात पूर्ण होते हे तपासण्यासाठी मिनिट काट्यावर लक्ष ठेवून होतो असे सांगितले. उपक्रमातून घड्याळाचा वापर करून वेळ मोजता येते या क्षमतेशी फारच थोड्या मुलांना संबंध जोडता आला.
मला देखील वर्गात ही समस्या जाणवत होती. पण आता मी वर्गात पाठ घेण्याआधी नेहमी पाठाची उद्दिष्ट स्पष्ट करून मगच पाठ शिकवायला सुरुवात करते. पाठाच्या शेवटी विद्यार्थ्यांना काय करता आलं पाहिजे किंवा काय समजलं पाहिजे हे पाठाच्या उद्दिष्टांमधून आपल्याला नेमकं सांगता येतं. पाठाचं उद्दिष्ट हे प्रत्येक पाठाला शिकवल्या जाणाऱ्या घटकासंबंधी असतं. तसंच हे घटक अध्ययन निष्पत्तीमधला काही भाग समजावून सांगण्यासाठी उपयोगी पडतात.
पण जर मुलांना संकल्पना माहीत नसेल तर याचा काय फायदा होईल? उद्दिष्ट सांगितल्यामुळे त्यांचा गोंधळ आणखीन वाढणार नाही का?
चांगला प्रश्न आहे. आपण वर्गात पाठाची उद्दिष्ट कशा प्रकारे सादर करतो हे महत्त्वाचं आहे. आता हेच पहा. मुख्य पाठ शिकवण्यापूर्वी पूर्वज्ञान जागृत करण्यासाठी मी घड्याळ वापरून वर्गात त्यावर आधारलेला एक खेळ घेऊन याची सुरुवात केली.
मग मी वर्गात सर्वांना पाठाचे उद्दिष्ट सांगितले आणि ते दोन भागांमध्ये फळ्यावर लिहिले.
त्यातला एक भाग म्हणजे आज आपण वेगवेगळी कामं करत असताना त्यासाठी किती वेळ लागतो याचा अंदाज लावणार आहोत. त्यासाठी घड्याळाचा वापर कसा करायचा हे शिकणार आहोत. आणि दुसरा भाग म्हणजे आपण डिजिटल घड्याळाचा वापर करून वेळ सांगायला आणि कोणतीही गोष्ट पूर्ण व्हायला किती वेळ लागेल याचा अंदाज बांधायला शिकणार आहोत. वर्गात मी वारंवार या उद्दिष्टांचा संदर्भ देत राहिले आणि उपक्रमाचा प्रत्येक भाग त्याच्याशी जोडला. शेवटी बहुतांश विद्यार्थ्यांना आपण आज कशाबद्दल शिकलो आणि काय करायला शिकलो हे सांगता आलं.
तुम्ही त्या दोन भागांमध्ये पाठाचे उद्दिष्ट स्पष्ट केले. त्यापैकी एक संकल्पनेसाठी आणि एक कौशल्यासाठी होता. पाठाची उद्दिष्टे सरळ, साध्या शब्दात मांडल्यामुळे विद्यार्थ्यांना ती समजणे सोपे झाले.
मला तुम्हाला या ठिकाणी एक विशेष बाब सांगायची आहे. वरील उपक्रम स्वयं अध्ययनाच्या सिद्धांताला कृतीत उतरवत आहे. विद्यार्थ्यांना शिकण्याची उद्दिष्टे माहीत असल्यामुळे ते स्वतः अभ्यास करण्याचे उत्तम नियोजन करतात, आपली प्रगती तपासतात आणि संकल्पना स्वतःच समजून घेतात. ही सर्व निरीक्षणे संशोधनाच्या आधारावर सांगितलेली आहेत.
खूपच छान. मला वाटते की यामुळे पाठाची रचना समजायला मदत झाली आहे. आपण आपला पाठ सुरू करण्यापूर्वी किंवा नवीन संकल्पना समजून घेण्यापूर्वी आपल्याला पूर्वज्ञान जागृत करावे लागेल आणि पाठाची उद्दिष्टे दोन भागांमध्ये लिहावी लागतील. नियोजित उपक्रमादरम्यान आणि शेवटी आपल्याला पुन्हा पुन्हा पाठाची उद्दिष्टे सांगावे लागतील.
होय, असे आपण वारंवार केल्यास विद्यार्थी स्वतःची ध्येये निश्चित करू लागतील आणि त्यांची शिकण्याची प्रक्रिया देखील सक्रिय होईल.
शिकणं आणि शिकवणं यातला हा एक छोटासा बदल आहे, पण माझ्या वर्गात त्यामुळे मोठा फरक जाणवतो आहे. आणि मला खात्री आहे की तुमच्या विद्यार्थ्यांनाही याचा फायदा होईल.